नमस्कार, मी विनायक मासाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. 2014 पासून आम्ही काकांच्या सोबत आहोत. गेले 10 वर्षे काका खासदार आहेत. काकांच्या माध्यमातून आटपाडी तालुका असेल, खानापूर असेल, तासगाव असेल, कवठेमहांकाळ, जत ह्या भागात दुष्काळामध्ये टँकरशिवाय पर्याय नव्हता. काका खासदार झाल्यापासून पाठीमागच्या खासदार जे होते त्यांचं काय योगदान होतं? कधी तालुक्याला 5-5 वर्ष द्यायचे नाहीत. जेव्हा कधी मतदान असेल तेव्हा एखादी सभा घेतली, विषय संपला त्यांचा. गेल्या 10 वर्षात तुम्ही बघा, 2014च्या पाठीमागं आपल्या तालुक्यावर हर वर्षी उन्हात संकट यायचं, पाण्याचा टँकर, टँकरला पाणी उपलब्ध व्हायचं नाही. बरं, 2014 पासून काका खासदार झाले आणि ह्या महायुतीच्या सरकारमुळं आपला आटपाडी तालुका असेल, कवठेमहांकाळ, जत ह्या भागात पाणी आज तुम्ही बघताय तर आपल्या आटपाडी ओढ्याला खूप मोठ्या प्रमाणात पाणी सुरू आहे. तर ह्या पाठीमागचं काकाचं काम आहे. आपले रस्ते असतील, अनेक रस्ते झालेले आहेत. आणि आता ह्या 10 वर्षात जी पाण्याचा समस्या होती, शेतकऱ्यांना पहिले लागतं ती पाणी, ती पाणी समस्या काकांना 99% सोडवलेली आहे. अनेक टेंभूच्या माध्यमातून जो बंदिस्त पाईपलाईन आहे ती पूर्ण गावात गेलेली आहे. गावोगावी काय अनेक काय 5-10 गावे राहिलेली आहेत, ती बुधवाडीचा भाग असेल किंवा पलीकडे राजवाडीचा भाग असेल, 100% त्या गावात पाणी सोडवायला काकांनी शब्द दिलेला आहे. आणि ह्या खासदारकीला का काकाला निवडून द्यायचं? तर तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत आणि तिसऱ्यांदाच काकांची हॅट्रिक होणार आहे. काकांना खासदार दिल्यानंतर 100% आपल्या आटपाडी तालुक्यात सोन्या चांदीच्या व्यवसायासाठी गेलेले माझे गलाय बांधव असतील, तो एक चांगला व्यवसाय, 2 रुपये मिळतात, त्यांना शुभेच्छा आहेत. बरं, अनेक लोक जो आपल्या पुणे मुंबई सारख्या ठिकाणी माथाडी कामगार म्हणून काम करतात, भाजी मंडईला पुणे मार्केटला काम करतात, त्या लोकांना इथं थांबवण्याची गरज आहे. त्या लोकांना ह्या भागात काम नाही. त्यासाठी काकांना मी विनंती करणार आहे, तालुक्याच्या वतीने काकांना विनंती करणार आहे की आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये खूप मोठी MIDC उपलब्ध व्हावी आणि MIDC ह्या येत्या वर्षा 2 वर्षात MIDC सुरू व्हावी अशी आम्ही काकांना विनंती करणार आहे. आणि काका खासदार झाल्यानंतर 100% आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये MIDC होणार असा आम्हाला विश्वास आहे. बर, माझी मतदारांना विनंती आहे, सर्व तरुण मित्रांना, माझ्या माता बहिणींना, वडीलधारी मंडळींना की मित्रांनो, भावनिक होऊ नका.
ज्या विशाल पाटलाची तुम्ही चर्चा करताय त्या विशाल पाटलाला ज्या पक्षानं, तुम्ही ज्या पक्षामध्ये गेले अनेक वर्षे तुमच्या घराणा होता, त्या पक्षानं तुम्हाला डावललेलं आहे. पाठीमागच्या 5 वर्षापूर्वी डावललं होतं आणि आजही तुम्हाला काँग्रेस पक्षानं डावललेलं आहे. त्याचं कारण असं आहे की का डावललं काँग्रेस पक्षानं? धंगेकर सारख्या पुण्यात नगरसेवकचा आमदार होतो, आमदाराला खासदारकी तिकीट मिळतं. त्याचं कारण असं आहे की काँग्रेस पक्षाने त्या धंगेकरचं काम बघितलं म्हणून त्याला तिकीट दिलं. विशाल पाटलाचं काय काम आहे की काँग्रेस पार्टीला चांगलं माहित आहे की विशाल पाटील निष्क्रिय माणूस आहे. 5 वर्ष कोणाच्या दारात जात नाही, कोणाच्या कार्यक्रमात जात नाही, कोणाच्या लग्नात जात नाही, कोणाच्या मैतीला जात नाही. 5 वर्षानंतर जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा 3-4 महिन्यापूर्वी जर वारं फिरले वारं फिरले, असं वारं फिरत नसतं मित्रांनो. तुम्हा सर्व तरुण मित्रांना मला विनंती करायची आहे की तुम्ही काकांना प्रचंड मताने विजय करा. काका 100% खासदार होणार आहेत. पण माझी तुम्हाला विनंती आहे की महाराष्ट्रात जेवढे खासदार निवडून येतील त्यात खासदार संजय काका पाटील यांचं जास्तीत जास्त लीड असावं. आणि आता काकांची हॅट्रिक होणार आहे. काकांची हॅट्रिक झाल्यानंतर 100% काकांना केंद्रात मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे असा आम्हाला ठाम विश्वास आहे. त्यासाठी सर्व माझ्या तरुण मित्रांना, सर्व वडीलधारी मंडळीला, सर्व माझ्या माता बहिणींना विनंती आहे की कोणी काय केलं, कोणी काय बोललं, लिफाफा ह्या पाण्यात ओढ्यात वाहून गेलेला आहे. त्या लिफाफ्याकडे न चर्चा करता कमळ चिन्हावरती आपल्या खासदार संजय काका पाटील यांचं 3 नंबरला चिन्ह आहे. कमळ या चिन्हावरील बटन दाबून प्रचंड मताने काकाला विजयी करावं अशी तुम्हाला मी विनंती करतो.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.